जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो बघा, S S C G D याची एक नवीन अपडेट व्हायरल होत आहे. याच्यामध्ये डेट पण मेन्शन केलेली आहे. तर बघा, ती डेट आहे एकोणीस पाच दोन हजार पंचवीसला ही नोटीस व्हायरल झालेली आहे. आणि यामध्ये बघा की हा हेडक्वार्टरचा नंबर दिलेला आहे आणि एस एस सीचा संपूर्ण जो आहे हा ॲड्रेस दिलेला आहे, जो की पूर्णपणे योग्य आहे. पण हा नोटीसप्रमाणे यामध्ये बघा भावांनो, फिजिकल डेट आणि आपली रिझल्ट डेट हे दोन्ही का दोन्ही डिक्लेअर आहे. तरी मी एक सांगेन की हा जो नोटीस आहे तो एस एस सीच्या कुठल्याही साईडवर तुम्हाला भेटणार नाही. आणि हा जो नोटीस आहे तो फक्त जो काही कर्मचारी असतो तो गुप्तपणे व्हायरल करण्यात आलेला आहे. ठीक आहे. तरी इम्पॉर्टंट नोटीस म्हणून या ठिकाणी बघा तर या ठिकाणी जो सब्जेक्ट आहे तो S S C G D कॉन्स्टेबलचा जो आहे तो फिजिकल जो P S T P T आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन याचा जो आठ गुणा या ठिकाणी बघा मुलं या ठिकाणी बोलवण्यात येतात, त्याचा जो रिझल्ट असतो त्याबद्दलचा जो आहे हा नोटीस आहे. तो रिझल्ट जो आहे बघा, या ठिकाणी डेट दिलेली आहे वीस मे रोजी या ठिकाणी तो रिझल्ट आपला येणार आहे असं या नोटीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि आजच वीस तारीख आहे भावांनो, ठीक आहे, वीस मे. आणि दोन या ठिकाणी बघा नोडल फोर्स बी सांगितलेली आहे, सी आर पी एफ आणि आणि आपली जो फिजिकल डेट आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, मेडिकल, रिमेडिकल असो, तो या ठिकाणी दहा सात म्हणजे दहा जुलै दोन हजार पंचवीसला स्टार्ट होणार आहे. या ठिकाणी सी आर पी एफचं आपलं फिजिकल घेणार आहे. या सर्व बाबी या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. एक तर बाब भावांनो जर विचार केला तर सांगण्याचा ह्या दोन नंबरचा जो आहे तो मला योग्य वाटेल, कारण फिजिकल जो आहे एस एस सी सांगते की फिजिकल जो आहे या डेटपासून स्टार्ट होणार आहे तुमचे. जेव्हा सी आर पी एफ सांगेल तेव्हा सांग सांगत असते कधी पण. आणि हा जर नोटीस निघाला असता तर डेट एकोणीस पाच आहे, तर एकोणीस पाचला एस एस सीच्या साईडवर अपलोड झाला असता. तर मग हा जो नोटीस आहे हा पूर्णपणे जो आहे फेक आहे भावांनो. अशा कुठल्या नोटीसवरती विश्वास ठेवू नका. आणि रिझल्ट जो आहे असं नाही की आज रिझल्ट येणारच नाही, आज पण रिझल्ट येण्याचे चान्स आहेत, रिझल्ट येऊ पण शकते. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होता की वीस मेपर्यंत जो आहे रिझल्ट येईल. आणि जर वीस मे नंतर रिझल्ट नाही आला, कारण मागच्या भरतीमध्ये कसं झालं होतं की ज्या दिवशी वेकन्सी वाढली होती त्याच्याहून एकोण अठ्ठावीस ते एकोणतीस दिवसांनी आपला रिझल्ट आलता. तरी आता आज एक महिना होत आहे, कारण वीस एप्रिलला वेकन्सी वाढलेली आहेत आपले, आज एक महिना होत आहे. आज जर रिझल्ट नाही आला तर याचे जो आहे तो तो वेकन्सी वाढण्याचे बी चान्स यामध्ये बनत आहेत. कारण बघा की त्याच्या मागच्या वर्षीच्या आज दोन वर्षाची जर भरती आपण बघितली.
तेव्हा पण रिझल्टमध्ये डिले होऊन भावांनो पुन्हा वेकन्सी वाढले होते. एकदा तर वेकन्सी वाढले होते, पुन्हा रिझल्ट नाही आला लवकर, पुन्हा अजून वेकन्सी वाढले, तर डबल डबल वेकन्सी बी वाढलेले आहेत. ठीक आहे, तर यामध्ये असा पण एक प्लस पॉईंट होऊ शकतो की वेकन्सी वाढण्याचा पण पॉईंट प्लस पॉईंट होऊ शकतो. कारण की तुम्ही आता बघू शकता की जो या ठिकाणी भारत पाकिस्तानचा जो काही माहोल त्या ठिकाणी जनरेट झाला होता, त्यामध्ये बी एस एफने स्वतः म्हणलेला होता की आमचे जे नऊ बटालियन नवीन उभार उभारण्याचा प्रयत्न चालू आहे त्या ठिकाणी जम्मूमध्ये फक्त, बाकी सगळे सोडले तर जम्मूमध्ये फक्त नऊ बटालियन उभा करण्याचा, म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक बटालियनमध्ये दोन हजार जवान असतात. ठीक आहे, नऊ दोन्ही अठरा हजार जवान तर जम्मू काश्मीरमध्ये. अशा काही कारण आहेत की जेणेकरून आपला रिझल्ट थांबून काही वेकन्सी यामध्ये इन्क्रीज करून, ठीक आहे, की आपला रिझल्ट जो आहे देण्याचा प्रयत्न करतील. ठीक आहे, आणि असा बी होऊ शकतं की अजून एक मेच्या लास्टपर्यंत की वेकन्सी नाही वाढायची, पण वे मेच्या लास्टपर्यंत आपला रिझल्ट शंभर टक्के देईल या दहा दिवसामध्ये. आणि जर समजा रिझल्ट नाही आला तर शंभर टक्के चान्स आहे भावांनो की वेकन्सीची अपडेट अजून एस एस सीकडे पूर्णपणे आली नाही, त्यामुळे एस एस सी जो आहे रिझल्ट आपला देत नाही आहे, रिझल्ट थांबवलेले आहे. आणि जर त्या दिवशी सी आर पी एफ आता नोडल फोर्स आहे तर सी आर पी एफ असं म्हणेल की declare vacancy S S C G D, म्हणजे पूर्णपणे ओके वेकन्सी, आता कोणाची येणं जाणं वेकन्सी नाही आहे, तरी मग एस एस सी जो काय करेल की जो त्याचा रिझल्टचं काम पट पटाक्षणी चालू करून टाकेल. आणि जर तिकडून जर हा रिस्पॉन्स येत नाही की आमच्याकडे वेकन्सी शिल्लक आहे, थोडं थांबा, रिझल्ट लावू नका, अशी जर त्यामध्ये चालू असेल तर मग आपला रिझल्ट लावणार नाही, वेकन्सी अजून यामध्ये इन्क्रीज होऊ शकतात. ठीक आहे, वेकन्सी इन्क्रीज झाले तर भावांनो खूपच भारी आहे की जे मुलं थोड्या थोड्यातून आता ह्या वेकन्सीमध्ये राहणार होते ते शंभर टक्के होऊन जातील. ठीक आहे, तो कुठली का पोस्ट भेटणार त्या ठिकाणी होऊन जातील. ठीक आहे भावांनो, आणि मला वाटतंय की माझा एक अंदाज आहे की मी मागच्या व्हिडिओमध्ये बी सांगितला होता की वीस मेपर्यंत जर रिझल्ट नाही आला तर चान्स असे म्हणतात की पुन्हा वेकन्सी वाढू शकते. बघा तो किती का वाढणार, तो दहा हजार वाढतील, पाच हजार वाढतील, पण वेकन्सी वाढण्याचे चान्स होतात बाबांनो. ठीक आहे, जर वेकन्सी वाढली तर खूपच चांगली गोष्ट आहे. त्रेपन्न हजार प्लस वेकन्सी आता आहेत आपल्याकडे, अजून एक दहा किंवा बारा पंधरा वेकन्सी वाढली तर खूप चांगलं होईल या ठिकाणी सर्वांचंच. ठीक आहे, कारण जितकी जास्त वेकन्सी होतील तितकी जास्त पोरं बी या ठिकाणी फिजिकल असो मेडिकल असो फायनलला फायनलला तर जितके वेकन्सी आहेत तितकेच घेणार. ठीक आहे, तरी फिजिकलचं बघा, फिजिकल नाही बी म्हणलं तर दीड ते दोन महिना आपला फिजिकल चालणार आहे. जर या वेकन्सीच्या प्रमाणे जर भावानं बघितलं की या म्हणत आहे दहा जुलैला जर आज रिझल्ट आला तर दहा जुलैला फिजिकल स्टार्ट म्हणत आहेत. तर दहा जुलैपासून भावानं जर दोन महिने जर बघितले तर दहा सप्टेंबर दहा सप्टेंबरपर्यंत म्हणजे ऑगस्ट लास्टपर्यंत फिजिकल चालेल. ऑगस्ट लास्टला पूर्णपणे समाप्त होईल फिजिकल आणि मेडिकल संपूर्ण. मग ऑक्टोंबरला आपला रिझल्ट फायनल डिक्लेअर होईल या नोटीसप्रमाणे ऑक्टोंबरला, कारण नोव्हेंबरमध्ये नवीन ॲड येणार आहेत. ठीक आहे, नवीन ॲड नोव्हेंबरमध्ये येणार आहेत. त्या नवीन ॲड येण्याच्या आधी एक महिना ही जी भरतीचं आहे तो फायनल रिझल्ट लावून देतात. ठीक आहे, तरी भावांनो अजून काही अपडेट भेटले तर व्हिडिओ बन बनवून जाईल. आणि ठीक आहे, आणि ही जर नोटीस आहे ती फेक आहे. ठीक आहे, तुम्ही सर्वांनी धैर्य ठेवा. जे बी होत आहे ते यो योग्य होत आहे. बघा, जे काही होत आहे ते योग्य होत आहे. आपला रिझल्ट उशीर येत आहे, काही ना काही आपल्यासाठी चांगली गोष्ट येणार आहे. त्यासाठी शंभर टक्के तुम्ही तयार राहा, आपल्यासाठी चांगलं काय तर होणार आहे. ठीक आहे, ज्यांना जास्त मार्क आहेत, एकशे वीस प्लस ज्यांना मार्क आहेत ते त्यांच्यासाठी काय नाही भावांनो, त्यांना वेकन्सी वाढली तर तेवढीच आहे, नाही वाढली तरी बी त्यांचा काही फरक पडणार नाही. ते फक्त आपलं फक्त त्यांना एवढंच फरक पडणार आहे की त्यांनी फिजिकल मेडिकल चांगलं ठेवावं. ठीक आहे, हां, नसतर मग इकडं नव्वद मार्कवाला फिजिकल एकदम स्ट्रॉंग ठेवतो आणि इकडं त्याला एकशे पंचवीस मार्क असून त्याला पाच किलोमीटर सत्तावीस मिनिट अठ्ठावीस मिनिट होतात, तर तो का फायदा नाही तेवढा अभ्यास बी करून. ठीक आहे, तर मग भेटू भावांनो अशाच पुढच्या व्हिडिओला. जय हिंद.